पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार संजय नागटिळक यांच्या समवेत शिवपाणंद शेतरस्ता चळवळीची बैठक मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. यावेळी चळवळीचे प्रणेते शरद पवळे, कायदेशीर सल्लागार व समन्वयक ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे, भूमी अभिलेखचे उपअधीक्षक, महसूल विभागाचे अनेक अधिकारी तसेच चळवळीचे समन्वयक रवींद्र खुडे, सुरेश वाळके, शांताराम पानमंद, दत्तात्रय बांगर, निलेश गायकवाड, सुरेश भुजबळ, रामहरी बोंबे, बाळासाहेब बोंबे, विलास बोंबे, सचिन शेळके, बबन दाभाडे, लक्ष्मण पोखरकर, दत्तात्रय लोखंडे, शांताराम करंडे, गेनभाऊ दौंड त्याचप्रमाणे पन्नास ते साठ शेतकरी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार नागटिळक यांनी सांगितले की आतापर्यंत पंचेचाळीस शेतरस्ते खुले केले असून शिवपाणंद रस्ते चळवळीच्या समन्वयातून अधिकाधिक रस्ते खुले करू. याच समन्वय बैठकीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे व आंबेगाव ब्युरो चीफ सदानंद शेवाळे यांनी. पाहुयात.
शासनाच्या महत्वाकांक्षी सुधार याबाबत बरेच शासन निर्णय काढलेले आहेत. तर या अंतर्गत आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये पंच्याहत्तर आपले जे काही शेतरस्ते आहेत ते आपण मंडळाधिकारी आणि तलाठी यांच्यामार्फत आपण खुले केलेले आहेत आणि हे जागेवर जाऊन खुले केलेले आहेत, त्याची आपल्याकडे नोंद सुद्धा आहे. त्यानंतर आपल्याकडे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी सूचना दिल्याप्रमाणे आपले बारमाही रस्ते शेतकऱ्यांना पावसाळा असो उन्हाळा असो असं वापरता यावे यासाठी दोनशे एकोणपन्नास रस्त्याची आपल्या तालुक्यातील सर्व सरपंच महोदय यांना आपण पंचायत समितीमध्ये पत्र देऊन सभा घेतली होती. त्या सभेमध्ये आपण दोनशे एकोणपन्नास रस्त्याची तालुक्यातील यादी तयार करून त्याची लांबी नोंद करून त्याच्यामध्ये प्राधान्यानं जवळजवळ सत्तावन्न रस्त्यांची अंदाजपत्रकं तयार केलेली आहेत आणि ती अंदाजपत्रकं मुरुमीकरण करण्यासाठी दोन बाजूला नाले आणि मध्ये मुरुमीकरण यासाठी जिल्हा परिषद बांधकाम यांच्याकडे कडून अंदाजपत्रकं तयार करून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे यांच्याकडे सुद्धा सादर केलेली आहे. ही जागा जे काही शासकीय जागा नकाशावर उपलब्ध आहेत त्याच्यावर तुम्ही आम्ही अतिक्रमण केलेलं आहे. आपल्या तालुक्यात नाही तर पूर्ण राज्यामध्ये तशीच परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळे कुठलंही स्वपासून सुरू व्हायला पाहिजे. आपण शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यानंतर आपण स्वतः जर मागं सरकलं तर दुसरेही मागं सरकणार आहे. तर प्रत्येकाने शासनानेच यावं आणि शासनानेच करावं अशी थोडी अपेक्षा एक मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की कुठल्याच गावातून माझ्याकडे असा प्रस्ताव आला नाही की आम्ही बसलेलो आहोत आणि आमच्याकडे हा रस्ता गोडी गुलाबीनं झालेला आहे. तर माझी विनंती, नव्वद दिवसाच्या आत ते प्रकरण निकाली काढण्याची मी ग्वाही देतो. त्यासाठी पोलीस असेल, केलेली आहे. बी डी ओ साहेब, पोळे साहेब आहेत, साकोरे मॅडम आहेत, त्यांचंही आपल्याला वेळोवेळी लिगल न्यायिक मार्गदर्शन होईल आणि सर्वात महत्त्वाचा तुमचाही आम्हाला सहकार्य लाभावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. आवश्यकता असते तर निधीशिवाय आपल्या पुढं कुठलंही विकास काम होत नाही. तर त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे यांना आपण सत्तावन्न अंदाजपत्रकं सादर केलेली आहेत. त्या अंदाजपत्रकाचा सुद्धा आपण निधी प्राप्त झाल्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम या यंत्रणेमार्फत आणि स्थानिक ग्रामपंचायत यांच्यामार्फत ते आपण काम सुरू करणार आहे, जेणेकरून पासून पर्यंत जे काही रस्ते आहेत ते आपल्याला बारमाही बैलगाडी किंवा ट्रॅक्टरसाठी वापरता येणार आहेत. आता आपल्याकडे पंच्याहत्तरची इथं यादी आहे आणि एक दोनशे एकोणपन्नासची आपल्याकडे यादी उपलब्ध आहे. तर या उपरी काय आणखीन ज्यावेळेस आम्ही फील्डवर जातो, गावोगावी फिरतो, तर त्यावेळेस काही पदाधिकारी सांगतात की हे रस्ते सुटले, ते रस्ते सुटलेले आहेत. तर हे या व्यतिरिक्त सुद्धा काही कुठले रस्ते असेल तर आपली काही यादी काही बंद झालेली नाही, अव्याहत काम चालूच राहणार आहे. तर ते नवीन कुठले रस्ते किंवा आपल्या जरी नॉलेजमध्ये रस्ते असतील तर त्याची यादी आपण पंचायत समितीमध्ये द्यायची आपला रोजगार.
ज्यांनी ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्यांनी लोक जमीन दाबून बसलेले आहेत, ते लोक सहाय्य देत नाही गटाची मोजणी करायसाठी किंवा फाळणी करायसाठी. प्रत्येक वेळेस माणसाने आता मा- माझं नुकसान होतंय, मी क- कोर्टाचं दार ठोकवलं पाहिजे का? त्यात वेळ जातो, माझे पैसे जातात. त्यासाठी तुम्ही नियमात बदल करण्यासाठी मागणी करायचं.
हो, ऐका एक मिनिट.
गटाची फा-
आता दूर करा. तुमच्यामध्ये जो कोण डिपार्टमेंटमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्याचं ज्या ज्या डिपार्टमेंटचं काम आहे ना, त्या त्या डिपार्टमेंटने जर काम केलं तर ही वेळ येणार नाही. या शेतकऱ्यांनी इथं आता तुम्ही सांगितलं ना का
डॉट नाही, त्यावेळेला तुमची एक सरळ रेषा आहे, जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर तिथं तिथं काय करणार?
नकाशाचं परिपत्रक आहे, कुठल्या रस्त्याच्या संदर्भात आहे, कुठला सा- साडेआठ फुटाचा आहे, कुठला साडेसोळा फुटाचा आहे, ते ते
पहा, जवळजवळ साठ ते सत्तर टक्के रस्त्याची नोंद नकाशामध्ये नाही नाही. तुम्ही आता तू कोण कसं.
पंधरा दिवसामध्ये आणि त्यानंतर तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही त्या तुमच्या ग्रामपंचायत पातळीवरच सोडवाल अ, अशी मला या निमित्ताने अ, अपेक्षा मी माझ्या कर्मचाऱ्यांकडून पण अ, व्यक्त करते. आणि तुमच्या ज्या समित्या आहेत त्यामध्ये तुमचे अर्ज ज्यावेळेस वाचले जातील, जेणेकरून त्याच्यावर जो म- मार्ग आहे तो ग्रामपंचायत स्तरावरच निघेल, याबाबत आम्ही आग्रही राहू आणि त्या पद्धतीच्या उपाययोजना करण्यासंबंधात प्रशासन कार्यवाही करेल.
कॉल करतायत की रस्त्याचे अशी अशी अडचण आहे मॅडम, तो तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आज वेळात वेळ काढून आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि विशेष तहसीलदार साहेबांचे विशेष आभार व्यक्त करतो आपण. मुळात सुरुवात इथून आहे आपल्या शेतकरी राजाची की अर्ज कसा करायचा.
सर, बांधावर काय येते म्हणजे कशामुळे आणि स्पेसिफिक रस्त्याच्या बाबतीत लोकांना एवढा त्रास होतोय इथपर्यंत घोडेगाव. आपण ऑलरेडी ग्राम जी आर एच शासनाचे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ग्राम समित्या स्थापन करा. ग्राम समित्यांमधले कमिटीचे जे मेंबर आहे त्यांना ऍक्टिव्हेट करून पंचायत समितीचा तो रोल आहे, त्यांना ऍक्टिव्हेट करून ह्या लोकांना इथपर्यंत येण्याची वेळच नाही आली पाहिजे. आज पुरस्कार या ठिकाणी मिळालाय रस्त्यांच्या बाबतीत. या पुढील काळामध्ये आम्ही लिस्टच काढतोय की शरददादा पवळे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यभर पोहोचलेत, पण आम्ही किमान पुणे जिल्ह्यामध्ये आणि स्वतः कलेक्टर डुडी साहेबांना आम्ही भेटलो, पर्सनली साहेबांनी सांगितलं की पुणे जिल्हा हा आपल्याला देशात रोल मॉडेल करायचा आहे. देशामध्ये हे जे शिवपानांचे रस्ते त्याच्यावर चांगल्या पद्धतीने दिवसे साहेबांचंही काम चाललंय. आपण आठ पंधरा दिवसापूर्वी बघितलं असेल जी पी एस मॅपच्या रस्त्याच्या गोष्टी कंप्लीट करा, कारण आजकाल आपल्याला माहिती मोबाईल ऑन रेकॉर्ड आहे, शेतकरी रेकॉर्ड करून परत तक्रार करून पुढच्या काय प्रोसेस आहे ते सगळ्यांना माहितीच आहे. त्या गोष्टी घडू नये, जे काय चाललंय आपलं ते गोडी गुलाबीने आणि शांततेत एकदम दुधात साखर पडल्याप्रमाणे काम या ठिकाणी शेतकरी करतील. तुम्ही परंतु दुधात मीठ टाकायचं किंवा लिंबू पिळायचं कुणी प्रयत्न करू नका. तसं झालं तर मग ते दूध नासतं आणि कामकाज पण व्यवस्थित चालत नाही. तर आता आम्ही तेच सांगायला आलोय की दुधात साखर टाकल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा. जिथं जिथं अडी अडचण येतील तिथं माझाही नंबर आहे, मलाही घोडेगावला ठीक आहे दरवेळी येणे शक्य नाही, पण जितक्या वेळेस येणं शक्य असेल एखाद दुसऱ्या वेळेस आमचे नक्की हे पानमंद असतील किंवा आमच्या आता शिरूर तालुक्यातल्या लोकांना तशी इथपर्यंत यायची गरज आहे का? पानमंद साहेब आले, ते गायकवाड बसले, तो वाळके आले, ते त्यातून गेलेले आहे. त्याच्यानंतर बांगर आले, शरददादांचं तर ते महाराष्ट्र राज्य, ही सगळी जी लोक येत आहेत ते आपल्यासाठी येत आहेत. त्यांनी ऑलरेडी त्यातनं गेलीत आणि त्यांना कुठंतरी आता न्याय भेटलाय, मग ते चळवळीसाठी ते ते योगदान आहे. ही चळवळ ही निस्वार्थी आहे, कुठलंही राजकारण नाही.
आणि संघर्ष बारकाईने पाहिलं तर आदेश निघले शेतकऱ्यांचे. आपण मुद्दे पाहिले साहेब, तुमची यायच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न पाहिलेत का हा फक्त प्रश्न काय आहे का तुमच्या अधिकाऱ्यांमध्ये कुठंतरी समन्वय नाहीये. भूमी अभिलेख असन, पोलीस स्टेशन असन, तुमच्या सगळ्या डिपार्टमेंटला शेतकऱ्यांना इथं यायची हेलपाटे मारायची वेळ नाही आली पाहिजे. चार चार वर्ष, पाच पाच वर्ष शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. किती रस्ता की शेत आपल्या या ठिकाणी प्रलंबित आहेत त्याची आपली यादी आपल्याकडे असावी. शासन निर्णयामध्ये सांगितले का ग्राम क्षेत्रस्था समित्या स्थापन करायच्या, परंतु शासन निर्णय आपली अंमलबजावणी होत नाही मॅडम. तुमच्याकडून एकाही प्रकारचा अजूनही कोणत्याही गावाला एकही ग्राम समितीचा आदेश गेलेला नाही. त्याच्यामुळे गावातले प्रश्न गावातच मिटायला पाहिजे, ते शेतकरी इथं यायला नको. या दादांनी मगाशी प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस आम्ही पुढच्या वेळेस यावेळेस येऊ त्यावेळेस इथं बसलेली संख्या आम्हाला झिरो पाहिजे. या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये झिरो पेंडन्सी आम्हाला अपेक्षित. त्यामुळं जे काही शासन निर्णय आलेत ज्या त्या डिपार्टमेंटने ज्या त्याची जबाबदारी घ्यायची. आज शेतकऱ्यांना नकाशाची माहिती नाही. ग्रामक्षेत्राचा समित्या जर स्थापना असत्या तर प्रत्येक गावाच्या बोर्डवर गावचा नकाशा पाहिजे ना.
लागला पाहिजे गावचा नकाशा. गावातल्या ग्रामस्थ ग्रामसभा याच्यासाठी स्वतंत्र ग्रामसभा गावामध्ये झाल्या पाहिजे. त्यासाठी तुम्ही गावाच्या शेत जे प्रतिनिधी आहेत, शासकीय समित्या स्थापन केल्यात, त्या समितीला मार्गदर्शन केलं पाहिजे. आपल्याच जे भूमी अभिलेखचे डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातून सगळे प्रत्येक गावागावात आपला गाव नकाशा पोहोचवा. चांगले असे महत्वाचे असे आदेश काढले, परंतु आदेश काढून जर प्रशासन या ठिकाणी काम करत नसेल तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका होईल. आपला तालुका आंबेगाव तालुका हा राज्यात एक त्याची मोठी ओळख व्हावी. प्रत्येक शेतकऱ्याला शेतरस्ता मिळवून देण्यास सन्माननीय तहसीलदार या ठिकाणी जबाबदार आहेत आणि राज्याच्या महसूल मंत्र्यांनी सांगितलंय, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, हे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला न्याय देतील. परंतु आज आजही शेतकऱ्यांना या ठिकाणी यावं लागतंय. याच्यात इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा वेळ हा अनमोल आहे. साहेब, तुमचाही जेवढे बी अर्ज येतील त्यांनी त्यांनी त्याची जबाबदारी स्वीकारायची. इव्हन पुढे जाऊन आपल्याला काय न्याय देता येईल तो न्याय द्यायचा. आता आपल्या तालुक्यामध्ये किती रस्ता केसेस प्रलंबित यादी हवी आणि त्या यादीप्रमाणे आपण तात्काळ तुम्ही आम्हाला या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हेलपाटी मारायची वेळ येणार नाही आणि जे काही शासन निर्णय बनले त्याच्यावर अंमलबजावणी होईल आणि याचा इतिवृत्तांत तुम्ही आम्हाला द्याल. भूमी अभिलेख डिपार्टमेंटला एक विनंती आहे का तुम्ही जे गाव नकाशे आहेत ते प्रत्येक गावापर्यंत पोहोचवा, तुमच्या तुमच्यामध्ये समन्वय ठेवा आणि जे काही राज्यभरामध्ये इतर ठिकाणी जे रस्ते खुले होतात ते आपल्या तालुक्यामध्ये झालेले आम्हाला पाहिजेत.